श्री स्वामी समर्थ ताई कुठून आल्या?
मी वाघोलीवरून आली, केसनंद रोड.
वाघोलीवरून, केसन रोड.
स्वामींनी आज मला बोलून घेतले.
तुम्ही इथंपर्यंत कशा पोचल्या?
मागच्या गुरुवारी मागच्या गुरुवारी मी म्हणजे माझा ऍक्सिडेंट होणार होता, स्वामींनी मला वाचवलंय. आणि काल रात्री मला म्हणजे असं खूप हे झालं की नाही आज येणारच म्हणून, झोप नाही मिळाली रात्री खूप. म्हणजे स्वामींनी म्हणले आज येच तू, काही कर पण आज ये, कारण स्वामींना यायचंय माझ्याकडे.
वाघोलीवरून ताई बघाल्यात यायचं तर स्वामींची खरेदी ताईने केली, म्हणजे अगदी स्वामींनी प्राण वाचवले म्हणून स्वामींना घ्यायला ताई आज सुट्टी टाकून.
<laughs> हा, येस, हा सुट्टी टाकून आज खास आली आहे स्वामींकडे.
आणि पूजा साहित्य कसं वाटलं?
खूप मस्त, खूप मस्त. आणि जसं पाहिजे तसं सगळ्या गोष्टी मला मिळाल्यात आणि अजून ज्या नाही आहेत त्या पण मी नक्की मागवेन.
आणि किती आपल्याला बघितलं ना, गर्दी खाली होती.
खूप खूप म्हणजे व्हरायटीज पण एवढ्या सुंदर आहेत ना की मला जसं हवं होतं तसं सर्व मिळालंय. आणि जे विचार नाही केलं ते सुद्धा मिळालंय.
मिळाले बघा,
म्हणजे असं छान असं मुकुट गळ्यातलं किंवा असं खूप सुंदर सुंदर, खूप सुंदर.
काय घेऊन काय नको. तर चला आता स्वामींना ताई करा करा.
परत एकदा व्हिजिट करणार नक्की. <laughs> येस
तर स्वामींना बघा पेढे आणि हार घेऊन ताई आल्यात, कारण स्वामींनी त्यांचा जीव वाचवला एका मोठ्या अपघातामधून ताई वाचल्या होता होता.
येस,
त्यामुळे ताई बघा एवढे आपले व्हिडिओ बघता त्यांना राहुल नाही, त्या आल्याच आज सुट्टी टाकून आले तीन महिन्यापासून.
तीन महिन्यापासून बघतेय ताई. हो, तीन महिने झाले मला तुमचे व्हिडिओज बघते.
तर आज हे बघा नवीन स्वामी सेवेकरी आज मोठी मूर्ती घेऊन चालल्यात आणि नव्याने स्वामींनी नवीन तुम्हाला जीवनदान दिलं म्हणून आजपासून स्वामी तुमची आई, तुमचे सगळं काही स्वामीच.
येस, स्वामी आहेत.
तर सगळ्यांनी प्रार्थना करा ताई.
बरेच लोक म्हणतात की स्वामी स्वामी काय करता, पण स्वामी जे आहेत ना ते ज्याचं त्यालाच माहिती आहे.
हां, नाही तसं नाही आहे, स्वामी कोणाच्या पण आयुष्यात नाही जात, ज्यांच्याकडून सेवा करून घ्यायची त्यांच्याच आयुष्यात स्वामी जातात.
<laughs> हा,
तर बघा ताईंनी हार आणलाय, स्वामींना मिठाई आणली आहे, त्यासोबत माता लक्ष्मीला पण गजरा आणलाय, सगळ्यांना आणलं.
येस, हो.
तर स्वामींना एक आपण फूल देऊया ताईंचं हातामध्ये.
हम्म.
स्वामी सगळ्यांना कसे आशीर्वाद देता, ताईंना सुद्धा तुमचा खूप आशीर्वाद मिळू दे. आता बघू स्वामी ताईंना आशीर्वाद देताय का
खूप सुंदर आहे स्वामी, खरंच पाहिजे तसे आहेत. जास्त काही नको, पण आशीर्वाद स्वामींचा असावा मला, बाकी काही नकोय.
असा. तुम्हाला जीवनदान दिलंय स्वामींनी.
हो, स्वामींनी मला जीवनदान दिले.
परत टोपी घेतली.
काय असतं लाईफमध्ये सगळ्यात?
काही काही लोक म्हणतात काही स्वामी स्वामी करतात, पण स्वामी आमच्यासाठी सर्वस्व आहेत.
हो, स्वामी आहेत, स्वामी आहेत म्हणून सगळ्या गोष्टी आहेत. तेवढं आहे की स्वामींनी मला कधी कमी नाही पडून दिलं. खूप गोष्टींमधनं बाहेर निघले, खूप गोष्टींमधनं उभी राहिले.
आणि काय?
अं, पाणी पाणी आहे का? खूप सुंदर वाटतं सिरियसली, खूप खूप.
प्रसन्न वाटतंय. तर ज्या ताईंना पुण्यातल्या पुण्यात स्वामींच्या दर्शनाला हां
मी नक्की येणार, परत व्हिजिट देणार आणि मला काय अनुभव आलाय ते नक्की सांगणार मी.
सांगा. आणि ज्या ताईंना पुण्यात आपलं चिंचवडला शॉप आहे स्वामींचं दर्शन पूजा साहित्य खरेदी करायला तुम्ही सुद्धा येऊ शकता.
येस, हां, येस, नक्की या. लाडू घेऊन आले.
स्वामी लाडू घेऊन आले तुम्हाला, स्वामी लाडू खा,
<laughs> स्वामी बऱ्याच गोष्टी खातात म्हटलं, लाडू नाही खाल्ला स्वामींनी, म्हणून स्वामींसाठी लाडू घेऊन आले खास.
दे पाणी त्यांना.
ते हे करावं लागेल ना. ही ग्लासच आहे का?
हा घ्या ना, स्वामींचाच ग्लास आहे चांदीचा.
चालेल.
तर ताईंनी स्वामींची मूर्ती घेतली मोठी, ती सुद्धा तुम्हाला बघायला मिळणार आहे बरं का. अगदी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे.
स्वामी थांबा, हे काढू दे. हे घ्या स्वामी, आणि असाच आशीर्वाद द्या. आणि तुमच्या कृपेने पहिल्यांदा माझी चुलती मला काल काय बोलली असं, तू एवढं स्वामींचं करतीस, गुरुवार करायला सुरुवात कर.
हम्म.
म्हणजे स्वामींचीच बोले.
स्वामींची इच्छा
येस, एवढे दिवस मला नाही वाटलं, पण कुणाकडनं तरी हां माझ्यापर्यंत आलं की स्वामी तुम्ही म्हणजे तू सेवा करतीस तर प्रॉपर कर, गुरुवार पण कर.
तुमच्यापर्यंत आलं, तुम्ही आज इथं आले आणि गुरुवार स्वामींनाच घेऊन चालले.
येस येस, स्वामींना घेऊन चालले. आणि असं आहे की गुरुवार पण आता कंटिन्यू करणार, नाही बंद करणार, कारण स्वामींची इच्छा होती.
कंटिन्यू करा, इच्छा होती,
असं कधीच मला कुणी नाही बोललं खरंच. आणि काल बोललं म्हणजे स्वामींचीच इच्छा.
इच्छा. स्वामी समर्थ. तर आता तुम्ही ताईने बघितलं, पेढे मिठाई आणली, हार घातला आणि ताईंना अपघातामध्ये स्वामींनी वाचवलं म्हणून ताई आज सुट्टी टाकून स्वामींची मूर्ती घ्यायला आपल्या शॉपवरती आल्या. तर स्वामींची मोठी खरेदी केली ताईंनी, कारण त्यांना नवीन जीवन किंवा जीवनदान दिलंय म्हणून स्वामींना त्यांनी पूर्ण खरेदी केली शॉपला.
येस येस,
बरंच काय पाहिजे होतं पण तुम्ही बघितलं स्टॉक आउट आहे.
हां नक्की, लगेच लगेच.
जेव्हा व्हिडिओ बघता लगेच बुक करायचं किंवा लगेच यायचं. तर आता आपण स्वामींची विधिवत ताईंना पूजा करून देणार आहे आणि ताईंनी काय काय घेतलंय हे तर तुम्हाला दाखवू आपण व्हिडिओमध्ये.
येस, ते पण दाखव.
तर हा वाघोलीवरून आले.
योगिता तिकटे आहे, मी वाघोलीवरनं आले. मी तीन महिने झाले ताईंचं पेज बघते, पण असं कधी वाटलं नव्हतं.
हा आज योगा येईल लागला बोलून घेतलं.
आज योग लागला म्हणजे देवानी बोलून घेतलंय खास.
आपण स्वामींची पूजा करूया. वैष्णवी पुढे सद्गुरू. आणि ही माझ्या चॉईसनं ताईने मूर्ती घेतली बरं का, एकदम ताईने छोटी.
हा, मी विचारलं पण नाहीये तुम्हाला कुठली हवी कुठली नाही.
हा तर आम्हीच ताई तुम्ही चला वर, तर मोठे स्वामी दिले, साक्षात स्वामी बसलेले असावे किंवा ताईंना ते जिवंत दिसावे समोर किंवा स्वामींची सेवा घडावी म्हणून मी हातात जी मूर्ती घेतली ती फायनल झाली आहे.
मी कधीच कधीच मी खरं हम्म. येस.
तर वैष्णवी पुढे दाखव. आदिराज योगीराज श्री सद्गुरू स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी ताईंच्या घरी चाललाय, तर ताईंवरती सुद्धा तुमची कृपा राहू दे. आपण स्वामींना गजरा घालू.
हम्म.
स्वामी आणि ताईंना सुद्धा तुमचा कृपा आशीर्वाद द्या. तर ताईने बघा आपल्याकडे विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती सुद्धा घेतलेली आहे छोटीशी. हे बघा खूप छान आहे ही मूर्ती, ताईंना आवडली. म्हणजे त्यांनी बघा सगळं पूजा साहित्य जे आहे ते मी म्हणजे ताई तुम्ही सांगा काय घेऊ, तर छान असं बघा विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती ताईंनी घेतलेली आहे.
दोन.
त्यासोबत स्वामींना हार घेतला. बघा स्वामी ताईंच्यावर सुद्धा तुमची कृपा राहू दे आणि त्यांना सुद्धा तुमच्या कृपेचा आशीर्वाद द्या.
येस.
तर ताईंनी बघा छोटासा कासव आणि कासव डिश सुद्धा आपल्याला ऑर्डर केलेली आहे.
कुठे आहे
एक विश्वास असतो की ताई तुमच्या हातून आम्हाला पूजा करून हवा आहे, कारण सगळ्यांना खूप चांगले अनुभव आहेत.
तुमचं आहे, सॉरी, मला आधी वाटलं माझाच वाजला.
तसंच ताईंना सुद्धा तुमच्या सेवेचा स्वामी तुम्ही चांगला अनुभव द्या, हीच तुमच्या चरणी प्रार्थना.
दिसलं अगं हे पण आहे, अन्नपूर्णा पण आहे.
तर ताईंनी नजरबट्टू सुद्धा आपल्याकडे घेतलेला आहे. एक एक पूजा साहित्याची मी पूजा करते.
अन्नपूर्णा होती ना, नाही हो, अन्नपूर्णा होती होती सगळ्यात पहिले तर अन्नपूर्णा.
ज्या ताईंना स्वामींची मूर्ती वस्त्र हवे त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे.
घेतली होती मी.
त्याचबरोबर बघू शकता सुंदर असं, त्याचबरोबर बघू शकता ताईंनी त्यांच्या घरामध्ये लावण्यासाठी नजरबट्टू घेतलेला आहे आपल्याकडून. ठेव. आणि ताईंनी बघा अन्नपूर्णा म्हणजे ताईंच्या अध्यात्माची सुरुवात आजपासूनच झाली, अन्नपूर्णेपासून झाली आहे.
अन्नपूर्णेपासून झाली.
कारण ताई स्वामी सेवा करतात पण त्यांच्याकडे एक छोटी मूर्ती आहे, त्यामुळे बघा ताई ना पुनर्जन्म दिला स्वामीने, त्यामुळे ताईंनी असा विचार केला की मी आता सगळं देवाचं प्रॉपर करणार आणि सगळ्या देवांच्या मूर्त्या ताईंनी घेतलेल्या आहेत. तर स्वामी बघू शेवटपर्यंत आशीर्वाद ताई देत आहेत का आपल्याला. फुल पण ताईंचं स्वामींच्या हातात आहे, ताईंनी हार पण स्वामींना घातलेला आहे आणि इकडं गजरा आहे. तर ताईंनी बघा वस्त्र पारस शिवलिंग सुद्धा घेतलेलं आहे ताईंनी. तर पाऱ्याचं शिवलिंग म्हणजे आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर करते ताई, आणि ह्याचे चांगले रिझल्ट आहेत.
हां.
पती पत्नीचे नातेसंबंध सुद्धा चांगले होतात ह्याच्यामुळे.
हं.
त्यामुळे ह्याच्यावर ह्याच्यात तीर्थ प्यायचं नाही, पारा विषारी असतो, तीर्थ प्यायचं फक्त ओम नमः शिवाय.
ओके. हं.
आणि अभिषेक घालताना इकडून सुरुवात करायची.
हं. हां.
माता लक्ष्मी म्हणजे इथं कार्तिकेचं आणि पार्वतीचं स्थान आहे आपल्या पार्वती मातेचं, त्यामुळं डायरेक्ट शिवलिंगावरती अभिषेक नाही करायचा, तर हा साईडनी.
हां. ओके. साईडने करायचं.
तर नंतर शेवटी ओम नमः शिवाय किंवा ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधना मृत्युमोक्षी यमामृता असं मंत्र म्हणा आणि तुम्ही सेवा करा. तर ताईंनी बघा हे पारद शिवलिंग सुद्धा आपल्याकडे घेतलेलं आहे. फुल घ्या ताई एक तिथलं.
हं.
स्वामी ताईंच्या घरी जा आणि ताईंना सुद्धा तुमचा आशीर्वाद मिळू दे. जशी माझ्या देवघरामध्ये मूर्ती आहे, म्हणजे ताईंनी विचारलं पण जसं माझं मी करते तसं ताईंना मी एक मार्गदर्शन केलं की ताई तुम्ही अशी छान सेवा करा आणि स्वामी कधी ताई तुमची साथ सोडणार नाहीत. स्वामी म्हणजे आपले आई, आपले वडील, आपलं सगळं काही माऊली आहेत. आणि ताईंनी बघा सुंदर अशी बघा विठू माऊलींची छोटीशी मूर्ती घेतलेली आहे. अन्नपूर्णापासून ताईंची शॉपिंगची म्हणजे पूजा साहित्याची सुरुवात झाली.
सुरुवात झाली.
ताईंनी कासव डिश घेतलेली आहे. त्याचबरोबर बघा स्वामींना एक फेटा घेतलेला आहे ताईंनी
फेटा तर खूप सुंदर आहे.
आणि तो त्यांनाच भेटला, एवढा वेळा कोणाला भेटलाच नाही आणि तो एवढाच होता. तर ताईंनी बघा एक फेटा सुद्धा स्वामींना घेतलेला आहे. त्याचबरोबर हे काढ ग वैष्णवी, त्यांचे ते लक्ष्मीचं हे काढा, लक्ष्मीचा मुकुट काढा.
अरे हां, लक्ष्मीचा मुकुट.
त्याचबरोबर बघा ताईंनी धनाचा वर्षाव करणारी आपल्याकडे लक्ष्मी मातेची फ्रेम घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता सगळं ताईंनी मला भेटून विचारून, त्याचबरोबर ताईंनी सेवा सुद्धा घेतली कुंचनची. तर ताई तुम्हाला शुभ मुहूर्तावरती एक जानेवारीच्या कुंचन सेवा मिळणार आहे.
हं.
वेळ असेल या किंवा कुरिअर आम्ही तुम्हाला करू.
ओके.
तर ताईंची बघा धनाचा वर्षाव करणारी माता लक्ष्मीची फ्रेम सुद्धा ताई विधिवत पूजा केलेली आहे. त्याचबरोबर ताईंचा मुकुट आण ग, धरासा वैष्णवी,
हं.
थांबा एक मिनटं, हां ठेवा या शंकाच्या इथं असं, हां ठेवा उभा राहा.
हं, उभं राहील असं. हां.
हां ताईने बघा मार्गशीर्ष महिन्यासाठी मुकुट घेतलेला आहे कोल्हापूर महालक्ष्मीचा. तर ताई तुम्ही हा मुकुट जो आहे ना ह्या मार्गशीर्ष उद्या पूजा करा आणि तुम्ही कलशाला रोज घातला तरी चालेल किंवा पुढच्या वर्षीसाठी व्यवस्थित कॅरी बॅगमध्ये तुम्ही ठेवू शकता.
उद्या पूजा होणार. येस. हं. येस, येस. नक्की, नक्की.
तर असा ताईंनी सुंदर असा कलश घेतलेला आहे आणि आपण ताईंची विधिवत पूजा करतोय तर पंचगव्याचा आपण तुपाचा दिवा लावणार आहे आता. कारण पंचगव्य म्हणजे ताई रोज सकाळ संध्याकाळ एक पंती लावायची, निगेटिव्हिटी दूर होते घरातनं पंचगव्याची, कारण त्याच्या गाईच्या शेणापासून बनलेली पंचगव्याची पंते.
हं. ओके. हं.
वैष्णवी तर स्वामींना ताई लाडू चारा. आता स्वामींची पूजा केली तुमच्या हातून, तुमच्या स्वामींना जायचंय ना, तर लाडू चारा स्वामींना.
हम्म.
स्वामी ताईंचा नैवेद्य ग्रहण करा. ताईंच्या आयुष्यामध्ये सुख आणि ताईंच्या आयुष्यामध्ये भरभरून तुमच्या कृपेने चांगली माणसं मिळू दे आणि ताईंच्या सगळ्या चांगल्या इच्छा तुमच्या कृपेने पूर्ण होऊ दे, कारण तुम्ही त्यांची आई आहात, माऊली आहात, तुम्ही त्यांच्या आयुष्याची पूर्ण जबाबदारी घ्या आणि ताईला फार काय असण्यापेक्षा सुखी समाधानी आयुष्य, आरोग्य चांगलं द्या, हीच तुमच्या चरणी प्रार्थना.
हम्म.
तर एवढा लांबून ताई आल्या, भारी वाटलं. म्हणजे आल्याला काही माहिती का, असं वेगळं नातं वाटलं त्यांच्याशी आपुलकीचं. त्यांचा स्वभाव खूप गोड आहे स्वामी आणि तुम्ही त्यांच्या पाठीशी अगदी वडिलांसारखे, आईंसारखे त्यांच्यासोबत राहा. तर ताईंचे बघा आपण सगळ्या पूजा साहित्याची विधिवत पूजा केली.
हम्म.
तर बघा ताई घेऊन येते तुमचं सगळं आणा साहित्य.
काय?
तर ताईंची तुम्हाला शॉपिंग पण दाखवते, सगळं दाखवायचं आपण.
अरे बापरे, भरपूर आहे आता, काय करणार? हे झालं ना?
आणि ताईंसाठी सुद्धा सगळ्यांनी प्रार्थना करा बरं का, की ताईंच्या आयुष्यामध्ये सुद्धा सगळ्या गोष्टी चांगल्या व्हाव्या.
हम्म.
तर ताईंनी बघा, ताई दोन नथ आहेत का ह्या?
हम्म. ये दोन, एक मिनिट. त्यांनी दोन केलं, दोन बिलिंग केली का? करायचं दोन झालं असतं इकडचं तर.
हां, एक बघा ही ताईने एक नथ घेतलेली आहे, खूप सुंदर अशी. त्याचबरोबर बघू शकता स्वामींना ताई फरची टोपी घालायची का,
नको, तीच राहू दे, छान दिसते.
छान दिसते. तर बघा स्वामींना ताईने एक फरची टोपी घेतली, ही एक आपल्याकडली शॉल घेतली केश, म्हणजे सगळे ताईंनी कलर घेतलेत बरं का.
<laughs> हे हे नकोय, हे नकोय.
तर बघा स्वामींना ताईंनी बघा एक फरचं वस्त्र घेतलेलं आहे, एक केशरी कलरचं वस्त्र आहे. स्वामींची मोठी खरेदी झाली का ताई? म्हणजे अगदी आपण कसं आपल्या नवीन कपडे आणि नवीन बाळासारखं किंवा नवीन आपल्या आपल्या घरातले एक जिवंत व्यक्ती म्हणून ताई स्वामींची सेवा, म्हणजे आज ताई तुमचा स्वामी आधार आहे सगळं काही.
हो, खूप. जसं आपण रोज नवीन कपडे घालतो तसे स्वामींना पाहिजे ना. <laughs> एकच कपडे रोज ठेवणार आहे का आपण स्वामींना? हम्म.
म्हणजे तुम्ही स्वामींशी बोलू सुद्धा शकता तुमचे प्रॉब्लेम.
हम्म.
आपण कसं एखाद्या जिवंत व्यक्तीशी बोलतो, असं समजायचं की स्वामी माझे वडील आहेत, माझी आई आहे.
हम्म.
तर बघा किती सुंदर सुंदर वस्त्र ताईंनी घेतलेले आहेत स्वामींसाठी. तर तुम्ही व्हिडिओ बघू बघून तुम्हाला किती ताईंनी खरेदी केली आहे.
<laughs>
तर हे बघा सुंदर अशी ताईंनी खरेदी केलेली आहे. तर हा येल्लो कलर आहे, पिवळा पैठणीमध्ये. तर ताई
जसं आपण अं, कुठल्या फंक्शनला नवीन नवीन कपडे घालतो तसं.
हां गुरुवारी नाही का उद्या तुम्ही प्राणप्रतिष्ठा केल्यावरती हा पिवळा ड्रेस स्वामींना घाला आणि मला फोटो पाठवा.
हा, येस येस, हो, नक्की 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 नक्की.
हे बघा हा एक कलर घेतलाय ताईंनी. त्याचबरोबर बघू शकता सुंदर असा हा पण एक कलर घेतलाय ताईंनी, ग्रीन कलर. झाले सगळे वस्त्र घेतले ताईंनी स्वामींसाठी, एवढे सुंदर वस्त्र, पॅटर्न उरला नाही.
<laughs> कुठलाच पॅटर्न उरला नाही स्वामींचा.
हे बघा टोपी फरची. आता लक्ष्मीची सुद्धा बघू शकता, लक्ष्मी मातेच्या साड्या घेतलेल्या आहेत ताईंनी. हे बघा सुंदर अशा उद्या उद्याच्या पूजेसाठी येलो कलर घेतलाय. ही सिल्कमध्ये आहे बरं का.
हो,
त्याचबरोबर बघू शकता हा एक कलर आहे. ताई पुढच्या वर्षी सुद्धा किंवा नवरात्रामध्ये सुद्धा तुम्ही कलशाला घालू शकता.
येस येस, म्हणूनच म्हणूनच घेतलेत खास.
त्याच्यामध्ये हे हा एक कलर ताईंनी घेतलेला आहे आपल्याकडं. आणि पोटली कुंचन ताई एक जानेवारीच्या शुभमुहूर्तावरती ताईंना पूजा करून द्यायचं आहे.
हे काय, हे कशासाठी? ताई, मी काय म्हणत होते, चांदीची यो.
ताईंनी चांदीचा कुंचन घेतलाय आता सध्या, आता डिसाईड झालं. तर ताई म्हटलं मी चांदीचाच घेते का हो ताई, कारण आलेच तर घेऊनच जाते,
<laughs> येस येस, नक्की घेऊनच जाते. आता एवढं केलंय म्हटल्यावरती आपण तेवढं तर करू शकतो देवीसाठी.
करू शकतो.
बरं, मी काय म्हणत होते, ह्याच्याऐवजी हे हे काय असतं एक्झॅक्टली?
तर स्वामी तुमच्याजवळ सध्या पॅरेट दगड तर दोन दिवस सेवेत आहे, तर त्या ताईंना बघा त्याचा म्हणजे इच्छा स्वामींची.
हो. हम्म. हम्म.
तर हा सुद्धा तुम्ही तुमच्या घरामध्ये ठेवू शकता, कारण लक्ष्मी बरकत आहे तो आणि लक्ष्मी स्थिर करतो, ठेवून द्या.
हम्म.
हम्म.
मी गणपती पूजाचा एक अगरबत्तीचा पुडा घेतलाय. गुलाब एक ताईने अगरबत्ती घेतलेली आहे. त्याचबरोबर ताईंनी बघा कस्तुरीचा धूप कोण घेतले, धूपस्टिक घेतली, स एक मार्बलचा पाट तुळजाभवानी मातेसाठी घेतलेला आहे. ह्याच्यात काय आहे?
थांबा, त्याच्यात हे बघा, हे बघा, हे एक घेतलं.
लक्ष्मीहार आहे का? हां, ताईने एक लक्ष्मीहार घेतलाय. त्याचबरोबर बघू शकता हा एक पाट घेतलेला आहे ताईंनी. हळदी कुंकाचे करंडे आहेत ना ताई हे?
येस येस, हळदी कुंकाचे करंडे आहेत दोन.
हळदी कुंकाचे दोन असे करंडे आहेत बरं का ताईंचे.
आणि स्वामींसाठी जेवणासाठी पूर्ण डिनर सेट घेतलाय.
डिनर सेट घेतलाय. हे बघा वाट्या, चमचा आणि ग्लास स्वामींना जेवण करण्यासाठी डिनर सेट छोटासा घेतलाय.
हां, ये हे घ्या.
त्याचबरोबर ताईंनी बघा ठुशी घेतलेली आहे मार्शेससाठी आणि पूर्ण सेट ताईंनी बघा स्वामींना घेतलाय.
आणि हा पूर्ण सेट घेतला अख्खा.
म्हणजे ह्याच्यामध्ये बघा हार आहे, मुकुट आहे आणि कानातला आहे. तर स्वामींची जोरदार खरेदी झालेली आहे आता ताईंची.
<laughs>
आणि ताई आता रोज पूजा म्हणजे स्वामींसोबत नव्याने आयुष्य जगायचा प्रयत्न करण्यापेक्षा जगायचं, कारण स्वामी म्हणजे आपलं सर्व काही स्वामी आहेत, आपलं दैवत माऊली आहेत.
हम्म. येस येस. जिथे जिथे माझ्या आई वडिलांनी माझी साथ सोडली, पण तिथे स्वामींनी कधी नाही सोडली.
सोडली बघा, असं असतं. म्हणजे कधी रक्तातले नाते सुद्धा होत नाही, एवढं माऊली आपल्याला सांभाळतात.
येस. आणि हे पण घेतलं आहे की आता आपण सर्वच घेतलंय.
मार्गशीर्षसाठी हां कलशाला, हां कलशाला बघा तुम्ही साडी जेव्हा घालणार, ताईंनी कलशाला घालण्यासाठी स्टँड सुद्धा घेतलाय.
हा, हे तर स्टँडची खूप गरज आहे ना, स्टँड पण. हा.
म्हणजे एवढी मोठी ताईंची खरेदी आणि चांदीचा कुंचन सुद्धा ताईंचा आहे, तो सुद्धा आपण विधिवत पूजा करून देणार आहे. तर ताईंचा अनुभव सुद्धा तुम्ही ऐकलाच की ताईंना अपघातामध्ये होता होता अपघात टळला स्वामी कृपे, म्हणून ताई आज सुट्टी टाकून पळत पळत आल्यात की मला आता खरेदी करायची आहे आणि स्वामींची सेवा करायची आहे.
<laughs>
तर स्वामी ताईंच्या घरी चाललात तर ताईंवरती सुद्धा तुमची कृपा अशीच राहू दे आणि ताईंकडून सेवा करून घ्या आणि ताईंना कधी एकटं सोडू नका, ही माझ्याकडून तुम्हाला प्रार्थना आहे.
हम्म.
कारण कधी कधी ताई माहिती आहे का, अजून एक ताई आहेत बारामतीची, अगदी शेवटचा पर्याय म्हणून त्यांनी आपल्याकडे स्वामींची मूर्ती घेतली.
हम्म.
आज एवढं चांगलं चालू आहे त्यांचं, खूप चांगलं चालू आहे. म्हणजे स्वामींना अगदी जिवंत माणसाला त्यांनी पूजलं भजलं.
हम्म.
कसं असतं, आपलं दुःख लोकाला सांगण्यापेक्षा स्वामींना सांगा.
हम्म.
लोक रडून ऐकतात, हसून जगाला सांगतात.
तेच तेच तेच. येस येस, I know.
त्यामुळं
मी तेच बोलते की मी आयुष्यामध्ये मी असं म्हणत नाही की मी कुठल्या देवाला मानत नव्हते, मी मानत होते. पण स्वामींनी असे म्हणजे अचानकच एक माझ्या रील समोर आली. त्या रीलमध्ये असं होतं की तुझं कुणी नसेल ना तरी मी आहे.
मी आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
तू हा, तेव्हापासून जे माझ्या माइंडमध्ये आणि जेव्हा जेव्हा ती माझ्या रील्स यायला लागले मोटिवेशनचे, तेव्हा मला कुठेतरी वाटलं की घरची लोक आपण त्यांना बोलतो, आपलं दुःख सांगतो, ते लोक काय आपलं एवढं दुःखामध्ये हे करत नाही, पण स्वामी आहे ना आपलं दुःख ते विसरून आपण कसं सुखी राहता येईल त्याच्यासाठी आपल्यावर आशीर्वाद असतो स्वामींचा.
मोटिवेशनचे असतो असतो.
कारण मी खूप खूप दुःख बघितले, खूप दुःख बघितले. काल तर मी लिटरली मी झोपू झोपलेच नाहीये. मी वाट बघत होते की तुमचा मेसेज कधी येईल, मला कधी तुमचा ऍड्रेस भेटेल.
लोकेशन मिळेल, मी येईन.
येस, त्याची वाट बघत होती. कारण मला आज खूप आतुरता होती, आज मला स्वामींकडे यायचंच होतं.
आणि कसं वाटलं आपल्या इथं येऊन?
आणि मी खरं सांगू, मी एवढी कल्पना नव्हती केली की मी एवढी शॉपिंग करेन, पण जे घरात यायचं असतं.
तुम्ही मागवून सकाळी तुमचं मागवून होतं.
येस,
आणि कसं वाटलं तुम्हाला इथं येऊन?
खूप भारी वाटलं, खूप.
आमचा स्टाफ कसा आहे माणसापेक्षा?
मला असं वाटलंच नव्हतं की मी स्वामींना घेऊन जाईल, पण स्वामींना यायचं होतं माझ्या घरात.
ओके,
आणि आता स्वामींच्या कृपेने देवघर पण नवीन होऊ शकतं.
होणार ना, तुम्ही एवढं सगळं करताय.
येस, हां, कधी मी एवढं तर सांगते, स्वामींना फक्त एवढंच माझं म्हणणं आहे की आत्तापर्यंत तरी मला कधी पैशाचं असं नाहीच. म्हणजे माझा हात असा आहे की मी प्रत्येक गोष्ट खर्च करते, पण देव देवाच्या कृपेने मला कमी कधी पडलं नाही.
आणि येते परत.
पण मला फक्त जे मानसिक त्रास आहे ना त्यातनं बाहेर काढा स्वामी, जे दुःख आहे ना त्या दुःखातनं बाहेर काढा.
ताई कसं असतं, लक्ष्मी जी आहे ना ती लक्ष्मी चंचल असते.
हां.
लक्ष्मी दिल्याने वाढते आणि जपून ठेवलेले नष्ट होते.
हम्म.
आणि मानसिक बघा ताई, डॉक्टर सुद्धा म्हणतो देवाच्या हातात, त्यामुळे मानसिक दुःख आजारावरती एकच उपाय, नामस्मरण.
तुम्हाला आधी आधी वाटले असेल, आले आले वाटलं असेल की ताई किती हे, पण ताईंचं दुःख <laughs> कधीच नाही आहे.
मला आवडलं, मला खूप पॉझिटिव्ह वाटलं तुम्ही.
मी पॉझिटिव्ह खूप आहे, बट स्वामींनी मला तर ते बोलायला मजबूर केलं, नाही तर मी कधी असं कोणापाशी बोलत नाही आयुष्यात.
पण तुम्ही माझ्याजवळ दुःख, तुम्ही माझ्याजवळ मन मोकळं केलं ना, तुम्हाला कसं वाटलं मला भेटून?
<laughs> येस, खूप छान वाटलं खूप. मी खरं इमॅजिन नव्हतं केलं की तुमचा स्वभाव एवढा छान आहे. खूप भारी वाटलं.
जी लोक आहेत ना ताई, ज्यांना खूप त्रास आहे, आजार आहे,
हम्म. माझ्यासमोर मला माहिती आहे.
त्यांचं बिल परत क म्हणजे चेक करायचं होतं, म्हणजे मीच कन्फ्यूज झालो.
काय झालं? हा
तर कसं आहे, ह्या ताई म्हणजे भेटल्या भेटल्या मला खूप पॉझिटिव्ह प्रसन्न वाटलं. म्हणजे असं म्हणजे खोटं सांगणार, स्वामींसमोर अगदी देवीच्या रूपामध्ये आमच्या शॉपमध्ये आल्यासारखं वाटलं. म्हणजे नाही का, त्याचा तो रुबाबदार रुबाबदारपण स्वभाव किंवा ते दिसणं किंवा असं छान वाटलं मला. म्हणजे एक मनाला अट्रॅक्ट किंवा भाळलं किंवा खूप चांगली व्यक्ती आहे. आणि असं काही ते बोलल्या म्हणजे मिठी मारली की असं वाटलं की ह्या नवीन नाही आहेत, तुम्ही माझे ऑनलाईन सबस्क्रायबर आहात, फॉलोअर्स आहात, तुमचं माझं नातं नाहीये, तुम्ही मला पहिल्यांदा फर्स्ट टाइम भेटला, पण तुम्ही आल्यानंतर सगळ्या अजून गर्दी वाढली आमच्या शॉपमध्ये.
हा येस येस, नातं नाहीये. येस येस,
म्हणजे पहिल्यांदा ताई आल्या, ताई आल्यानंतर म्हटलं दहा बारा जण लगेच तुमच्या मागं आणि सगळ्यांनी खरेदी केली, पण ह्यांच्या मागून सगळे खरेदी करून गेले, पण ताई इथंच आहेत अजून.
बरोबर. मी आले. हा, खरेदी केली. हो हो हो.
म्हणजे कसं
अजूनही माझं मन भरत नाही, मला असं वाटतं अजून काहीतरी मी घेणार आहे.
घ्यावं, इथंच थांबावं, तर त्यांना जायची इच्छा होत नाहीये.
Yes <laughs>
आणि कसं असतं माहिती आहे ताई, जसं तुम्हाला दुःख आहे, प्रत्येकाला दुःख असतं आणि हे आपल्या लोकांकडूनच मिळतं, परक्यांकडून नाही मिळत.
yes yes, I know I know. नाही मिळत.
त्यामुळे मी नेहमी काय सांगते की रक्तात नात्यापेक्षा तुम्ही स्वामींना तुमचं सगळं माना आणि अगदी शेवटच्या क्षणापर्यंत स्वामी साथ देतात.
स्वामींना मान. येस,
तुमचं कोणी देत नाही.
बरोबर.
तुमचे लोक पैसा असतात तर जवळ येतात, तुमच्याकडून काहीतरी हवं असतं. ही जग खूप स्वार्थ आहे, जसं तुम्हाला आहे तसं मलाही अनुभव आहे. माझंही खूप वाईट होऊन काल एक दादा आले होते.
पण असं असं नाही आहे ताई. कसं आहे माहिती आहे का, माझा स्वभाव खूप चांगला आहे, सगळेजण म्हणतात, पण खूप मनमिळाऊ आहे, खूप प्रेमळ आहे असं वा म्हणतात की तुझ्या बाबतीत घडलं का असं? आणि ज्यां जे लोक माझ्यासोबत नाही ना त्यांना सुद्धा वाटतं, पण ते घडतं का कळत नाही मला, त्याच्या मागे काय.
काहीतरी आपलं पूर्वजन्माचं ताई कर्म असतं.
हां, आज असं अजूनही म्हणते की
तुम्ही आता मला भेटल्या, तुम्हाला सांगते, स्वामींची नव्याने आयुष्याला सुरुवात करा, स्वामींना सगळं माना, स्वामींशी बोला, स्वामींशी एकरूप व्हा. स्वामीच तुम्हाला तुमच्या या प्रश्नाचं उत्तर एक ना एक दिवस नक्की देतील.
येस,
आता माझं जसं अपघातामध्ये, तुम्हाला अपघातामधून स्वामींनी वाचवलं म्हणून तुम्ही इथं आल्या, पण मला अपघात झाला म्हणून स्वामी मला मिळाले, असा माझा अनुभव आहे.
नक्की देतील, खरंय. वाचवलं म्हणजे हं, बरोबर.
कारण त्या अपघातामध्ये दर्शन दिलं. आज खूप हजारो लोक माझी कॉपी करतात, तुम्ही बघत असाल, पण ओरिजिनल किंवा स्वामी त्यांच्या कृपेतून, त्यांच्या सेवेतून हे कार्य घडवून घेतले.
बघितलंय. येस, त्यांच्या सेवेतनं केलं तेच. हा, ज्याच्याकडनं होतं तेच
आणि माझं शॉप एका कंताटोपासून चालू झालं, आज तुम्ही बघताय किती मोठं आहे.
बघितलं.
आज आपली
त्या दिवशी तुम्ही त्यांना ते विचारलं ना, ते नाही का आले होते, त्यांना तुम्ही बोलले ते गाडी घेतलेली त्याच्यावरनं सांगितलेलं.
हा मग तेव्हा आम्ही पहिली महिंद्राची गाडी घेतली त्या शोरूम मधून, त्या दादांना आम्ही कॅश दिली.
हम्म. हां
तेव्हा त्या दादांच्या डोक्याला कुंकवाचा नाम होता आणि ते मला माहित होतं स्वामी.
हां,
मी दोघं जण आले, पण मी त्यांच्या हातातच कॅश दिली माझ्या गाडीची त्या शोरूममध्ये. तेव्हा ओळखलं की हे स्वामींनी पाठवलेला व्यक्ती आहे.
ओके.
आणि त्यापासून आमची प्रगती होत होत गेली की स्वामींच्या कृपेने आज भारताच्या बाहेर म्हणजे अख्ख्या जगभरात स्वामी मूर्ती आर्ट आहे फक्त दोन वर्षामध्ये.
पाठवलेलं आहे. प्रगती होत होत गेली. बरोबर आहे. येस, राइट.
म्हणजे मला एक तुमचा अपघात, तुम्हाला अपघात टळला स्वामींमुळे, पण माझ्या अपघातामध्ये मला स्वामींचं दर्शन झालं स्वप्नात.
काय पाहिजे अजून सांगा? हं.
आणि त्या सेवा करत करत गेल्यानंतर एका कंताडोपूचा शॉप, आज भरपूर बायका माझी कॉपी करतात.
बरोबर. हं.
कसं असतं आज म्हणजे मी साधन आहे त्यांचं किंवा माझ्याकडून त्यांना खूप काही मिळतंय, पण ते मान्य करत नाही, म्हणजे चुकीची कामं सुद्धा करणारा वर्ग आहे.
करतात, करतात. मिळतंय. चुकीचे. Yes, right, right.
पण इथं आल्यावरती तुम्ही बघितलाच की प्रत्यक्षात मला भेटतात, मला भेटण्यासाठी आतुरतेला म्हणजे वर्ग आहे.
या. मला खरं सांगू, तुम्ही आल्या-आल्या जेव्हा मला बोलले ना, मला तेवढं प्रसन्न वाटलं ना, की हां, म्हटलं बरोबर स्वामींनी तुम्हाला माझ्या आयुष्यात पाठवलं आत्ता ह्या क्षणाला. तुम्ही विचार करा, मी कधीच कोणाला फॉलो करत नाही. कधीच कोणाच्या व्हिडिओंना मी एवढं लाईक करत नाही, काय नाही. पण तीन महिने मी तुमचा डेली व्हिडिओ बघते. डेली. एकदा सुद्धा स्क्रोल नाही केलं मी तुमचा एकही व्हिडिओ. म्हणजे कुठेतरी स्वामींना स्वामींनी पाठवलंय तुम्हाला माझ्या लाईफमध्ये.
अगदी एक ताई पण अशीच होती, तिच्या आयुष्यात पण खूप दुःख होतं आणि तिने मला सांगितलं की शीतल ताई असं आहे, पण मला मूर्ती तुझ्या हातून पाहिजे.
हं. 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 हां.
म्हणजे मुलं, नवरा, म्हणजे सगळी पूर्ण फॅमिली विस्कळीत झाली होती.
बरोबर.
आणि त्यांनी शेवटचं ऑप्शन म्हणून माझ्या हातून स्वामींची मूर्तीची पूजा.
बरोबर. बरोबर.
मग मी विचार केला की स्वामी एवढं मोठं मला स्थान काय आहे, त्यांच्या आयुष्यात जर नाही प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला तर माझ्या अस्तित्वाचं म्हणजे तुमचं तर आहेच, मग मला थोडंसं, पण तसं झालं नाहीये.
Right, right. हं. हं. नाही. कसं असतं माहिती का?
त्यांचं आयुष्य तीन महिन्याच्या सेवेमध्ये सगळं आपल्या मनात घडत घडत गेलं.
हां, चांगलं झालं.
आणि तेव्हा एकदा स्वामींना नमस्कार केला की स्वामी मी तुम्हाला एक शब्द काय बोलले आणि तुम्ही अख्खं ब्रह्मांड हलवलं त्या व्यक्तीसाठी.
हं. ऐक जगच हां, त्या व्यक्तीसाठी.
आणि तिने स्वतः येऊन अनुभव सांगितला, फक्त व्हिडिओ नाही केला कारण फॅमिली प्रॉब्लेम होता. पण ती आलेल्या पाया पडली, म्हणून नको पाया पडू स्वामींच्या, पण नाही म्हणे मी पाच वर्ष झाला हा त्रास भोगतीये, पण ह्या पाच वर्षामध्ये तू भेटली, स्वामी भेटले आणि माझा पुन्हा एकदा संसार चालू झाला.
हं, हं. हं.
आणि काय पाहिजे सांगा.
काय पाहिजे?
आणि मग मला एक वाटतं की स्वामी माझा प्रत्येक शब्द झेलतात, असं अगदी फुलासारखा, आणि मी एवढ्या पूजा करून देते,
बरोबर आहे. येस. आता मी तुम्हाला त्याच्यावरनं सांगते मी तुम्हाला त्याच्यावरनं सांगते. मी कधीच, कधीच देवाची वस्तू असो किंवा कुठली, कोणाला विचारल्याशिवाय मी घेतच नाही.
भाव करत नाही.
पण आज मी पहिल्यांदा तुम्हाला बोलले, की तुम्ही चॉईस करा, मी बघणार पण नाही, तुम्ही द्या मला. मी मूर्तीसुद्धा किंवा कुठलीही वस्तू मी कधीच नाही घेत कोणाकडनं.
बघा
तुम्हाला प्रत्येक मूर्ती मी तुम्हाला विचारून घेतली आज. कारण स्वामींनी तुम्हाला माझ्या लाईफमध्ये पाठवले, कुठेतरी ते काहीतरी अजून नवीन घडणार असेल.
घडणार असेल.
आणि नवीन माझ्या आयुष्याची सुरुवात तुम्हाला मी जसं सांगितलं तसं होणार असेल, तुमच्या येण्यानेच माझं चांगलं होणार असेल. खरंच एवढं.
आता लोक प्र- प्रत्येक ताई मला कमेंट तुम्ही बघा की ताई तुम्ही माझ्या स्वप्नात आल्या, तुम्ही लक्ष्मी रूपात आल्या, तुम्ही भेटल्या.
<laughs> हां.
म्हणजे आज कितीतरी, म्हणजे आज एक लाख आपले सबस्क्रायबर आहेत, वीस हजार, पण आजपर्यंत असं झालंच नाही की ज्यांना मी पूजा करून वस्तू दिली अनुभव आला नाही त्याचं चांगलं.
हं. हं.
म्हणजे कसं असतं, मी म्हणणार नाही पण निमित्त मात्र मी आहे, पण स्वामी माता लक्ष्मी माझ्याकडून हे कार्य करून घेते आणि सगळ्यांना प्रचिती येते.
हं. पाठवलंय त्यांनी. हां. करून घेते. राइट.
आणि ज्या ताई लाईव्ह बघता, व्हिडिओ बघता, त्यांनी सुद्धा कमेंट करा आणि ताईंसाठी सुद्धा प्रार्थना करा की ताईंचं सुद्धा आयुष्य एकदम सुखी, स्वामी कृपेने निरोगी आणि त्यांच्या सगळ्या इच्छा पूर्ण व्हाव्या, हीच मी स्वामींचरणी प्रार्थना करते.
येस.
स्वामी सर्वांवरती तुमची कृपा अशीच राहू दे.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
दादा काळजी करायचं नाही, स्वामी सोबत असताना कशी काळजी करायची.
हम्म.
आपले स्वामी म्हणजे आई वडील. मी सांगितलं ना तुम्हाला की मग सगळं चांगलं होणार.
<chuckles> होणार ना आता. मी दहा वेळा विचार करते कुठं जायचं म्हटलं तर.
हा नाही कॅबने आले विचारत ताई.
कॅबनी आले विचार करा. <laughs> झोप नाही झाली माझी तरी सुद्धा मी स्वामींना <laughs>
आणि ताई पुन्हा रात्रभर जागा येत आहे की इथं यायचंय यायचंय आणि बघायचंय. आता मगाशाला बघितलं काकू काय घेऊन काय नको, त्या गाडीत उतरले पळतच सुटले.
हम्म. हम्म.
आणि त्यांना इतकं म्हणजे एक आपुलकी असं नाही ताई, पूजा साहित्य कुठेही भेटतं.
त्यांनी घेतलं स्वामींची मूर्ती?
मूर्ती आहे त्यांच्याकडे, पण त्यांनी एवढी मोठी वाण वगैरे त्यांची खरीद झाली सोळा हजाराची.
हम्म. बापरे! अरे वा.
एवढं म्हणजे त्यांना कसं वाटलं की म्हणजे शीतलताईंना भेटायचंय.
<laughs> हम्म.
म्हणजे खूप लोक लांबून, आता बघितलं सांगलीवरून एक ताई आल्या, एवढ्या लांबून ते आल्या सेवा घ्यायला.
हम्म. हम्म.
का?
हम्म.
कारण त्यांच्या आजूबाजूच्या लोकांना अनुभव आले, त्यामुळे त्यांनी सांगितलं तुम्ही ताईला, पण त्यांना मला प्रत्यक्षात भेटूनच सेवा घ्यायची होती.
बरोबर.
त्यामुळे कसं आहे, हा स्वामी परिवार आहे, कोणी किती काही केलं तरी स्वामींची सुरुवात किंवा ह्या पूजासाठी ऑनलाईन सुरुवात ही माझ्यापासून झाली आणि ती कृपाआशीर्वाद माऊलींचं आहे.
हो, बरोबर आहे.
माझ्या हातून तुम्हाला काही पूजा करून मिळेल, त्याचा तुम्हाला अनुभव किंवा तुम्हाला ते लाभणार नाही असं होणार नाही, कारण त्यांच्या समोर सगळं होतंय, ते सगळे बघतात.
येस येस, नक्की नक्की.
आणि साक्षात माझ्या घरामध्ये स्वामींचं जिवंत स्थान आहे, ती स्वप्नात आलेली मूर्ती माझ्या.
हम्म. हो, माहिती आहे.
मला अपघातामध्ये तुम्हाला वाचवलं, पुनर्जन्म, तसं मला त्यांनी अपघातामध्ये, तो अपघात वाईट नव्हता, माझ्यासाठी चांगला होता. माझं कर्म वाईट होता ताई, म्हणून अपघात झाला, पण त्याच्यामध्ये मला स्वामींसारखे गुरु भेटले.
हम्म. मला का माहिती नाही, मी तुमचे प्रत्येक रील्स बघायचे ना, प्रत्येक रील्समध्ये मी स्वामींना खूप निरखून बघायचे. का माहिती नाही मला, बहुतेक मी आत्तापर्यंत स्वामी घेतले. मी तुम्हाला आज बोलते, जसं तुम्ही बोलता संकट येतं जातं, तसं तुम्हाला खरं नाही वाटणार. माझी पहिली जी मूर्ती होती स्वामींची ती मार्बलचीच होती, पण ती खंडित झाली. पण त्या क्षणाला मी खूप रडले, खूप वाईट वाटलं मला. त्याच्यानंतर मी जी मूर्ती आणली, पण ते मला असं प्रसन्न नाही वाटलं जसं पाहिजे तसं. ती मूर्ती घरात आल्यानंतर आहे म्हणजे, बट असं पहिली जी मूर्ती आणल्यावरती जे वाटत होतं मला, मग मला कुठेतरी असं वाटलं की नाही, स्वामींना तिथूनच यायचं असं, म्हणून स्वामींनी मला इथं बोलवलंय खास.
बोलवलंय
मला गाडीत सुद्धा झोप म्हणजे असं झोप आवरत नव्हती, झोप येतच नव्हती, कारण स्वामींना घेऊन गेल्याशिवाय झोपच नाही येणार.
येणार स्वामी.
<chuckles>
तर ताईंच्या घरी जा आणि ताईंवरती तुमची कृपा अशी सदैव राहू दे, हीच मी तुमच्या चरणी प्रार्थना करते.
येस, नक्की. मी दुसऱ्यांसारखी स्वामी सेवा करत नाही, खरं सांगू तर डायरेक्टली स्वामींना पण माहिती आहे.
धागा कुठे आहे वैष्णवीतला? धागा धागा. तर हे तुम्हाला आता मी असं समजा की शीतलताईचं माझं एक चांगलं नातं गुरु बहिणीसारखं झालेलं आहे आणि हा धागा तुम्ही तुमच्या हातातून कधीच नका काढू.
येस, झालंय, नक्की नक्की. नाही नाही, नक्की नक्की ताई. आणि जर कधी असं वाटलं तर इथे येऊन चेंज करून काढेल, तोपर्यंत नाही काढणार कधी.
तुमचंच नेहमी स्वामी संरक्षण, स्वामी संरक्षण करतील.
हम्म.
आणि गाडीवरती सुद्धा बसले तर श्री स्वामी समर्थ ह्या जपाचं पठण नेहमी करायचं.
हम्म. येस येस, नक्की नक्की.
स्वामी तुमच्यासमोर धागा बांधलाय, ताईंचं संरक्षण करा आणि ताईंवरती तुमची कृपा अशीच राहू दे.
हम्म.
तुमचं फुल एक द्या.
द्या फुल. <chuckles>
श्री स्वामी समर्थ.
स्वामी ताईंना सुद्धा आशीर्वाद तुम्ही द्या. नेहमी सगळ्यांसाठी फुलं
देणार मला स्वामींनी आशीर्वाद नाही दिला ना, तुम्ही माझ्या जे म्हणजे एक म्हणू शकता बहीण म्हणून, तुम्ही माझ्या बहीण म्हणून तुम्ही आल्यात माझ्या लाईफमध्ये.
काकू
माझं चांगलं होणार हे तर मला माहिती आहे नक्की.
कसं असतं ताई, तुम्ही बघताय पैसा पाणी सगळीकडे असतं पण समाधान सुख नसतं.
हम्म. हम्म.
तर वैष्णवी पुढे स्वामींची कृपा अशीच राहू दे. स्वामींकडे धर्ग ताईंचे.
हो, आमचे पण स्वामी दाखव.
तर ताई पुन्हा या, स्वामी आशीर्वाद द्या आणि ताईंना त्यांच्या घरी सोडून या. तुम्ही तर चाललाय सोबत.
येस. हां.
आता वस्त्र बिस्त्र स्वामींना घाला. थांब वैष्णवी, ताई असं मांडीवर नेणार का स्वामींना?
हम्म. असं मला पण वाटतंय.
जाऊ मांडीवर घेऊन.
हां, कारण कशाला त्यांना असं पॅकिंग करून घेऊन जाऊ, पूजा केली ना त्यांची, तर मी त्यांना असं व्यवस्थित, हो हो कॅबमध्ये.
तुम्ही कॅबमध्ये जाणार. फुल पडलं, फुल पडलं ताई.
हो. <laughs> स्वामी माझे, मी म्हटलं ना, स्वामींना मी माझे वडील वडिलांच्या वरती मानते. ती माळ घाला नाही, ही छान छान माळ तुम्ही केली ना मस्त, ती पण घाला छान.
हे घालू का?
हम्म, परफेक्ट झाली बघा. वा, किती सुंदर वाटते.
श्री स्वामी समर्थ.
आणि परफेक्ट झाली माळ पण, उंचीला पण असं एकदम परफेक्ट मस्त वाटते. हे हम्म, बहुतेक त्यांच्यासाठीच होतं.
तुमचाच गजरा स्वामी घालून निघाले.
हिला बांधता नाही येणार ना आपल्याला, बांध.
ते वन भेटणार तुम्हाला
स्वामी किती छान दिसत आहेत बघ.
बघा आमच्या स्वामींना झूम करून दाखवा छान छान.
माहिती आहे.
स्वामी खूप सुंदर दिसतात आहेत. स्वामींना छान सजवले आम्ही. स्वामी तुम्हाला स्वेटर पण घेऊया आपण लवकर. तसं उलनचे कपडे घेतलेत ते <laughs> याचे फरचे.
तुम्हाला ते आधी ऑर्डर करायला लागेल, नंतर शिपिंग चार्ज द्यावे लागेल.
खूप सुंदर वाटते खरंच.
ते तुमच्या वजनावरती. तुम्हाला किती घ्यायचे?
ताई खरंच thank you.
हो, भेटून जाईल मग तुम्हाला.
<laughs> तुमच्या तुमच्या म्हणून एवढं सगळं आज मी विचार नव्हता केला.
व्हॉट्सअपला मेसेज टाका.
खरंच खूप सुंदर.
श्री स्वामींची सेवा करा आणि छान राहा.
येस, नक्की नक्की.
लोड घेऊ नका आयुष्यात, सगळं चांगलं होणार.
नाही नाही, नक्की नक्की. हो हो.
स्वामींना सगळं म्हणा, आई वडील सगळे नाते स्वामींमध्ये बघा.
<laughs> येस
तुम्ही बघा, तुम्ही मला स्वतः सांगाल दोन महिन्यात, शीतलताई खूप छान झालंय माझं.
येस, नक्कीच नक्कीच, डेफिनेटली. चला, thank you.
श्री स्वामी.
<laughs> Shri Swami Samarth.